78वा स्वातंत्र्य दिन आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल, बेडकीहाळ, शमनेवाडी येथे मोठ्या उत्साहाने पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून वैद्य अनिरुद्ध कुलकर्णी सर उपस्थित राहिले. श्री PB Patil sir यांनी अध्यक्षपद भूषवले. त्याचबरोबर श्री बाळासाहेब पाटील सर, श्री BD Khot sir, प्राचार्य डॉक्टर धीरज पाटील सर उपस्थित राहिले. प्राचार्य डॉक्टर धीरज पाटील सर यांनी प्रमुख पाहुण्याचे स्वागत व सत्कार केला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व ध्वजारोहणाने झाली. सूत्रसंचालन विद्यार्थिनी कुमारी दिव्याश्री यांनी केले. विविध कार्यक्रम, नाट्य, नृत्य सादरीकरण करण्यात आले. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. वैद्य अनिरुद्ध कुलकर्णी सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. श्री PB Patil sir यांनी अध्यक्षीय भाषण व मनोगत व्यक्त केले.
Their lives. And after getting independence, for how long, that is for 77 years, all our great visionary leaders and above all, all our citizens of India, we have held the democratic values.
आभार प्रदर्शन विद्यार्थी हर्षिल चित्रोडा यांनी केले. प्राचार्य त्याचबरोबर सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी आदींच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी. जान को चाहे छलनी कर दो, मान को ना छूने दूंगी. आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी. जान को चाहे छलनी कर दो, मान को ना छूने दूंगी. छू के देखो दिल मेरा, तुम्हें दिल में अपने भर लूंगी. पर छेड़ के देखो तुम मुझको, मैं तुमको नहीं छोड़ूंगी. मैं
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी संकल्प बोल के.
चाहे तुझको रब बुला ले, हम न रब से डरने वाले, राहों में डट के खड़े हैं हम। यारों से नजरें चुरा ले, चाहे जितना दम लगा ले, जाने ना तुझको ऐसे देंगे हम।
जाने नहीं देंगे तुझे, जाने तुझे देंगे नहीं.